नमस्कार. व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर अभिप्राय द्यायला विसरू नका. अजून कोणत्या संतवाणीचा अर्थ जाणून घ्यायचा आहे ते कमेंटमध्ये लिहा आणि संतांची संतवाणीला सबस्क्राईब करून भक्तीच्या मार्गावर आमच्यासोबत जोडलं जा. हा अभंग वारकरी संप्रदायातील गुरु-शिष्य परंपरेचे म्हणजेच नाथ संप्रदायातून वारकरी संप्रदायापर्यंत आलेल्या ज्ञान आणि भक्तीच्या अखंड प्रवाहाचे दर्शन घडवतो. हे केवळ व्यक्तींचे नाव नसून एका दिव्य ऊर्जेचे आणि तत्त्वज्ञानाचे हस्तांतरण आहे, जे प्रत्येक टप्प्यावर अधिक व्यापक आणि लोककल्याणकारी बनले. ध्रुवपदाच्या चरणाचा भावार्थ. या चरणात नाथ संप्रदायाच्या मूळ उगमाचे वर्णन आहे. आदिनाथ म्हणजे साक्षात परमेश्वर शिव. त्यांनी हा अत्यंत गुह्य आणि पवित्र आत्मज्ञानाचा उपदेश त्यांची शक्ती आणि शिष्या पार्वती शक्तीचे प्रतीक यांना केला. हे ज्ञान, जे योग आणि आत्मसाक्षात्काराचे सार आहे, ते अत्यंत गुप्तपणे चालले होते. सखोलता हा उपदेश एकांतातील गुंफा किंवा गुह्यस्थान याचे प्रतीक आहे, जिथे बाह्य जगाचा कोणताही प्रभाव नसतो. योगाचे बीज या चरणात पेरले गेले आहे. त्याचवेळी योगाचे हे गुह्य ज्ञान अनपेक्षितपणे मत्स्येंद्रनाथांनी माशाच्या रूपात गर्भात ऐकले. विश्लेषण. या घटनेतून दैवी कृपा आणि अनाकलनीय योगायोग हे तत्त्व अधोरेखित होते. ज्ञान मिळवण्यासाठी केवळ पात्रता पुरेशी नसते, तर अदृश्य परमेश्वरी योजनाही कार्यरत असते. माशाच्या गर्भात ज्ञान ऐकणे म्हणजे अज्ञान, मासे आणि ज्ञान, उपदेश यांचा संगम. येथूनच नाथ संप्रदायाची मानवी पातळीवर सुरुवात झाली, जी भक्तीकडे वाटचाल करणार होती. उदाहरण. अशी आख्यायिका आहे की भगवान शंकर कैलास पर्वतावर किंवा समुद्र किनाऱ्यावरील एकांतस्थळी पार्वतीला गुह्य उपदेश योगविद्या देत होते. हा उपदेश अत्यंत गुप्त ठेवण्यासाठी ते पाहणी करत होते, पण समुद्रात असलेल्या एका माशाने तो उपदेश ऐकला. उपदेश पूर्ण झाल्यावर शंकरांना याची जाणीव झाली. त्यांनी त्या माशाला आशीर्वाद देऊन मत्स्येंद्रनाथ असे नाव दिले. अशा प्रकारे आदिनाथ शंकरांकडून हा उपदेश मत्स्येंद्रनाथांना प्राप्त झाला. पहिल्या चरणाचा भावार्थ. शिवहृदयींचा मंत्र म्हणजे शिवाने पार्वतीला सांगितलेले अत्यंत अगाध, खोल, अगम्य, शब्दातीत असलेले ते आत्मतत्वाचे ज्ञान. हे ज्ञान मुळात योगमार्गी निवृत्तीपरक असले तरी ते पुढे भक्तियोगे, भक्तीच्या मार्गाने सर्वसामान्यांसाठी प्रसिद्ध झाले. सखोलता. येथे ज्ञान, योग आणि भक्ती यांचा समन्वय साधला गेला आहे. मूळ तत्त्वज्ञान अत्यंत कठीण आणि साधनेने प्राप्त करण्यासारखे होते, पण जेव्हा ते परंपरेने पुढे सरकले तेव्हा त्याला भक्तीची जोड मिळाली, ज्यामुळे ते जनसामान्यांसाठी सुलभ झाले. उदाहरणासह विश्लेषण. जसे एखादे कठीण शास्त्रीय तत्व, उदाहरणार्थ गुरुत्वाकर्षण, केवळ प्रयोगाद्वारे सिद्ध करता येते, पण जेव्हा ते सोप्या भाषेत कथा किंवा उदाहरणे देऊन समजावले जाते तेव्हा ते सर्वज्ञात होते. त्याचप्रमाणे शिवाने दिलेले कठीण योगतत्व भक्तीच्या माधुर्यामुळे सुलभ झाले. दुसऱ्या चरणाचा भावार्थ.
मत्स्येंद्रनाथांना प्राप्त झालेल्या त्याच कृपादानाने, आत्मज्ञानाच्या वराने त्यांनी आपले शिष्य गोरक्षनाथांना गोरक्षांना अनुग्रह दिला. गोरक्षनाथांनी हे ज्ञान पुढे गहिनीनाथांना गहिनीप्रती दिले आणि त्यामुळे हा पंथ अधिक प्रकट, विस्तृत झाला. सखोलता. गोरक्षनाथ हे नाथ संप्रदायाचे सर्वात मोठे संघटक आणि प्रचारक मानले जातात. त्यांनी योगाला एक शिस्तबद्ध रूप दिले. त्यांनी दिलेले ज्ञान हे केवळ शाब्दिक नव्हते, तर ते कृपादान, कृपेचे दान होते, ज्यामुळे शिष्याच्या जीवनात तत्काळ परिवर्तन होते. विश्लेषण. ज्ञान हे एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे देणगी म्हणून हस्तांतरित होते. या टप्प्यावर योग आणि भक्ती यांच्यातील दुवा अधिक दृढ झाला. गोरक्षनाथांनी दिलेल्या कृपेमुळे ज्ञान पुढे गहिनीनाथांच्या माध्यमातून वारकरी संप्रदायाच्या उंबरठ्यावर आले. उदाहरण, मत्स्येंद्रनाथ आणि गोरक्षनाथ हे नाथ संप्रदायातील प्रमुख होते. गोरक्षनाथांनी आपल्या तीव्र साधनेमुळे गुरूंना प्रसन्न केले आणि त्यांच्याकडून योगमार्गाचा उपदेश मिळवला. त्यानंतर गोरक्षनाथांनी हेच ज्ञान गहिनीनाथांना दिले आणि अशा प्रकारे ही परंपरा पुढे चालत राहिली. तिसऱ्या चरणाचा भावार्थ. गहिनीनाथांनी अत्यंत दया, करुणा दाखवून त्यांचे शिष्य निवृत्तीनाथांना अनुग्रह दिला. विशेष म्हणजे निवृत्तीनाथ हे त्यावेळी बाळक लहान वयाचे असूनही योगरूप जन्मतःच योगतत्व अंगी असलेले किंवा त्वरित ग्रहण करणारे होते. सखोलता. ही घटना गुरु शिष्याच्या संबंधातील निमित्तमात्रता स्पष्ट करते. निवृत्तीनाथांची पात्रता आणि पूर्वसंस्कार अत्यंत प्रबळ होते, त्यामुळे गहिनीनाथांनी त्यांच्यावर कृपा केली. बाळक असूनही योगरूप असणे म्हणजे त्यांचे मन शुद्ध आणि अहंकारविरहित होते, ज्यामुळे ज्ञान ग्रहण करणे त्यांना सहज शक्य झाले. उदाहरणासह विश्लेषण. जसे स्वच्छ आणि रिकामे भांडे बाळक मन त्वरित जल, ज्ञान धारण करू शकते, त्याचप्रमाणे निवृत्तीनाथांनी नाथपंथातील योगमार्ग आणि शिवाने दिलेले ज्ञान सहज आत्मसात केले. याच निवृत्तीनाथांनी ते ज्ञान पुढे त्यांच्या बंधू ज्ञानेश्वरांना दिले. चौथ्या चरणाचा भावार्थ. निवृत्तीनाथांकडून तेथोनी त्यांचे लहान बंधू ज्ञानेश्वर माऊलींना ज्ञानेश प्रसाद गुरुकृपा अनुग्रह प्राप्त झाला. याच ज्ञानामुळे ते पुढे सिद्धासनीन, ज्ञानाच्या सर्वोच्च शिखरावर किंवा ज्ञानेश्वरी रचनेच्या आसनावर प्रसिद्ध, सर्वांना वंदनीय झाले. सखोलता. निवृत्तीनाथांनी ज्ञानेश्वरांना दिलेला उपदेश हा केवळ कौटुंबिक नव्हे, तर तो नाथपंथाचा वारसा होता. हा प्रसाद मिळाल्यावर ज्ञानेश्वरांनी भागवत धर्माची पताका उंचावली. सिद्धासन हे केवळ आसन नसून आत्मज्ञान आणि योगसामर्थ्य यांचे प्रतीक आहे. विश्लेषण. ज्ञानेश्वरांनी नाथपंथातील कठीण योग, उदा. षटचक्रे आणि भागवत धर्मातील भक्ती, उदाहरणार्थ नामस्मरण यांचा समन्वय साधून ज्ञानेश्वरी आणि अमृतानुभव या ग्रंथांची निर्मिती केली. या टप्प्यावर योग अधिक भक्तीबरोबर वारकरी संप्रदाय या समीकरणाचा पाया रचला गेला. उदाहरण, संत निवृत्तीनाथांनी त्यांचे लहान बंधू ज्ञानदेव ज्ञानेश्वर महाराज यांना गुरुमंत्राचा उपदेश केला. याच ज्ञानाच्या बळावर ज्ञानेश्वरांनी वयाच्या 16व्या वर्षी भावार्थ दीपिका अर्थात ज्ञानेश्वरी लिहून सिद्धत्व प्राप्त केले आणि ते महाराष्ट्राचे एक महान संत म्हणून प्रसिद्ध झाले. पाचव्या चरणाचा भावार्थ.
सच्चिदानंद बाबा ज्ञानदेवांचे शिष्य हे भक्तीचा आगरू, भक्तीचे मोठे भांडार, मूळ स्रोत होते. त्यांना ज्ञानेश्वरांनी अभयवरू, भीतीपासून मुक्तता आणि मोक्षाचे आश्वासन दिला. सखोलता हा अभयवर म्हणजे केवळ आश्वासन नाही, तर सद्गुरूने शिष्याच्या सर्व अज्ञानाचे निरसन करून त्याला आत्मज्ञान देणे. भक्तीचा आगरू या शब्दातून वारकरी संप्रदायात भक्तीला किती महत्त्व आहे हे स्पष्ट होते. ज्ञानदेवांनी ज्ञान आणि भक्ती एकत्र आणली. विश्लेषण. या चरणातून गुरु-शिष्य परंपरेतील ज्ञानदानाचे आणि उद्धाराचे महत्त्व स्पष्ट होते. ज्ञानदेवांनी दिलेला अभयवर हाच वारकरी संप्रदायाचा गाभा आहे, ज्यात भक्तिमार्गाने कोणीही मोक्ष प्राप्त करू शकतो. उदाहरण, ज्ञानेश्वर महाराजांनी ज्या अनेक शिष्यांना उपदेश दिला त्यातील एक शिष्य होते सच्चिदानंद बाबा. या शिष्याला त्यांनी अभय देऊन गुरुपदाचा स्वीकार केला. सहाव्या चरणाचा भावार्थ. याच परंपरेत पुढे विश्वंभर सच्चिदानंद बाबांचे शिष्य आले, जे शिवरूप सुंदर शिवाप्रमाणेच कल्याणकारी आणि सुंदर होते. त्यांनी आपला हाच विचार, आत्मज्ञान आणि भक्तीचा वारसा त्यांचे शिष्य राघव चैतन्यांमध्ये राघवी ठेविलासे हस्तांतरित केला. सखोलता. शिवरूप सुंदर हे पद विश्वंभरांचे केवळ बाह्यरूप नव्हे, तर त्यांच्या अंतरातील आत्मज्ञान आणि करुणा दर्शवते. विचार ठेविलासे म्हणजे केवळ उपदेश नाही, तर शिष्याच्या आत्म्यात त्या ज्ञानाची आणि भक्तीची बीजे रोवणे. विश्लेषण. या टप्प्यावर परंपरेचा प्रवाह एका संताकडून दुसऱ्या संताकडे अविरतपणे वाहत आहे. प्रत्येकजण मागील संतांच्या ज्ञानाला आत्मसात करून पुढे नेत आहे. राघव चैतन्य हे या परंपरेतील महत्त्वपूर्ण दुवा आहेत. उदाहरण, सच्चिदानंद बाबांच्या शिष्य परंपरेतील संत म्हणजे विश्वंभरबुवा. विश्वंभरबुवांनी हे आध्यात्मिक ज्ञान राघवाचार्यांना प्रदान केले आणि परंपरेची साखळी पुढे चालू ठेवली. सातव्या चरणाचा भावार्थ. राघव चैतन्यांचे शिष्य केशव चैतन्य आणि त्यांचे शिष्य बाबाजी चैतन्य यांनी ही परंपरा पुढे नेली. या गुरूंच्या कृपेमुळे आणि प्रसादाने ते थेट तुकोबासी संत तुकाराम महाराजांना प्रसन्न झालेसे अनुग्रहित केले. सखोलता. तुकाराम महाराजांना हा अनुग्रह स्वप्नात किंवा ध्यानात प्राप्त झाला होता. हा गुरु-शिष्य संबंध बाह्य जगातील औपचारिकतेपेक्षा आत्मिक आणि आंतरिक स्वरूपाचा आहे. प्रसन्न झालेसे यातून तुकोबांची भक्तीची तीव्रता आणि त्या गुरूंनी दिलेले तात्विक समर्थन स्पष्ट होते. विश्लेषण. तुकाराम महाराज हे वारकरी संप्रदायाचे कळस मानले जातात. त्यांच्या अभंगातून भक्तीचा परमार्थ आणि व्यवहार यांचा समन्वय झाला. या टप्प्यावर शिवाने सुरू केलेले योगमार्ग भक्तीच्या परमशिखरावर पोहोचले. उदाहरण, तुकाराम महाराजांना बाबाजी चैतन्य यांच्याकडून गुरुमंत्राचा उपदेश मिळाला. बाबाजी चैतन्यांनी स्वप्नात तुकोबांना दर्शन देऊन रामकृष्णहरी हा मंत्र दिला. बाबाजी चैतन्यांचे गुरु केशव चैतन्य होते. अशा प्रकारे तुकोबांना ही नाथवारकरी परंपरा प्राप्त झाली. आठव्या चरणाचा भावार्थ.
बहिणीबाईं संत बहिणाबाई यांनी तुकोबा चरणीं संत तुकाराम महाराजांच्या चरणी एकनिष्ठ भाव, अद्वितीय आणि पूर्ण समर्पण असलेली भक्ती ठेवला. म्हणून त्यामुळेच त्यांना ज्ञान आणि मोक्ष लाधलीसे प्राप्त झाले. सखोलता. हा शेवटचा चरण स्त्री संत परंपरेचे आणि समर्पित भक्तीचे महत्त्व दर्शवतो. बहिणाबाईंचा एकनिष्ठ भाव हा गुरूंवर असलेल्या पूर्ण विश्वासाचे आणि निस्सीम प्रेमाचे प्रतीक आहे. त्यांनी तुकोबांना गुरु मानले आणि त्यांची सेवा केली. निष्कर्ष विश्लेषण. हा अभंग दाखवून देतो की आदिनाथांनी शिवाने दिलेले योगमार्ग आणि ज्ञान हे तुकाराम महाराजांच्या भक्तिमार्गाने पुढे बहिणाबाईंच्या माध्यमातून सर्वसामान्यांपर्यंत पोहोचले. परंपरेचा हा प्रवाह योग, शिव, ज्ञान, ज्ञानेश्वर, भक्ती, तुकाराम समर्पण, बहिणाबाई असा विकसित होत गेला, ज्यामुळे सर्वांना आत्मज्ञान प्राप्तीचा मार्ग सुलभ झाला. उदाहरण, संत बहिणाबाई या तुकाराम महाराजांच्या शिष्या होत्या. त्यांनी स्वतःच्या अनेक अभंगांत तुकोबांवरील आपली असीम श्रद्धा व्यक्त केली आहे. त्यांनी अनेक अडचणींवर मात करून तुकोबांना आपले गुरु मानले आणि त्यांच्या कृपेनेच त्यांना आत्मज्ञान व मुक्ती मिळाली. या शेवटच्या चरणातून बहिणाबाईंनी स्वतःच्या गुरु-शिष्य परंपरेची सांगता केली आहे. संपूर्ण व सखोल अर्थाचे सार. महाविश्लेषण. हा अभंग केवळ 8 संतांची नावे सांगत नाही, तर तो भारतीय आध्यात्मिक परंपरेतील दोन महासागरांचा नाथ संप्रदाय आणि वारकरी संप्रदाय यांचा संगम स्पष्ट करतो. हा अभंग केवळ संतांची नावे सांगत नाही, तर योग आणि भक्तीच्या माध्यमातून गुरुशिष्य परंपरेने ज्ञान कसे अखंडपणे वाहत राहिले हे स्पष्ट करतो. ज्ञानमार्गाची सुरुवात. शिव ज्ञानाची सुरुवात अलौकिक पातळीवर शिव पार्वती झाली, जी मुळात अत्यंत गुप्त आणि कठीण होती. मानवी प्रवाहातील संक्रमण. मत्स्येंद्र गोरक्ष. मत्स्येंद्रनाथांमुळे ते ज्ञान मानवी जगात आले आणि गोरक्षनाथांनी त्याला संघटित केले. भक्तीकडे वळण. गहिनी निवृत्ती ज्ञानदेव. गहिनीनाथ आणि निवृत्तीनाथांनी त्या योगाच्या ज्ञानाला ज्ञानेश्वरांपर्यंत पोहोचवले. ज्ञानेश्वरांनी या कठीण योगाला सोप्या भक्तिमार्गाची जोड दिली आणि वारकरी संप्रदायाचा पाया रचला. भक्तिमार्गाचा विस्तार. तुकोबा, सच्चिदानंद बाबा, विश्वंभर, राघव चैतन्य, केशव आणि बाबाजी यांच्या परंपरेतून हे शुद्ध ज्ञान आणि भक्ती तुकाराम महाराजांपर्यंत पोहोचले, ज्यांनी भक्तीला लोकचळवळीचे स्वरूप दिले. समर्पणाचे यश. बहिणीबाई. अखेरीस बहिणाबाईंसारख्या सामान्य भक्ताला केवळ एकनिष्ठ भावाने मोक्ष मिळाला. याचा अर्थ असा की आदिनाथांनी सुरू केलेला ज्ञानाचा प्रवास भक्ती आणि समर्पणाच्या माध्यमातून सर्वांसाठी सुलभ झाला. हा अभंग सिद्ध करतो की गुरु-शिष्य परंपरेतील ज्ञान हे एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे केवळ देणे घेणे नसून ते एका दिव्य ऊर्जेचे आणि तत्त्वज्ञानाचे निरंतर परिवर्तन आहे. धन्यवाद. पुन्हा भेटूया नव्या संत वाङ्मयाच्या अमृतरूपी दरबारात नव्या भक्तिविद्येच्या संगतीत. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानोबा तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. रामकृष्ण हरी. नामस्मरण करा, आनंदात रहा.